नमस्कार मंडळी, मी तुमच्या सर्वांचा लाडका संघर्ष योद्धा चटणी भाकरीचा पैलवान Raja बोलतोय. स्वप्न पाहण्याची आणि ती पूर्ण करण्याची हिंमत असेल तर जगात काहीच असं अशक्य नाही. दोस्तांनो, आज मी तुम्हाला माझा संघर्ष सांगणार आहे. मी पुसेगाव हिंदकेसरीचा मान मिळवल्यानंतर राजाने कोणत्याच मैदानात कोणाला नाराज केलं नाही. Raja उजेडात आणण्यासाठी खूप जणांनी कष्ट केलं, त्यांचं मनापासून आभार मानतो हा Raja. धनाजी पिसाळ यांसारख्या युट्यूबरनी मला उजेडात आणण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. मित्रांनो, हा Raja तुमचा उपकार कधीच विसरणार नाही. तुमच्यासारख्या फॅन्स लोकांनी या राजाला उजेडात आणलं आणि Raja या बैलगाडी क्षेत्रात धुमाकूळ घालायला सुरुवात केली. मला जवळजवळ एक कोटीची मागणी आली होती. माझ्या मालकाने मला विकलं नाही. माझ्या माय माऊलीने सांगितलं होतं की जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत राजाला कोणी विकायचं नाही. लय जीव आहे र त्या माऊलीचा माझ्यावर आणि माझा देखील लय जीव आहे र त्या माऊलीवर. अखंड महाराष्ट्राच्या प्रेमासाठी पोहतो बघा हा Raja. तुमच्यासारख्या फॅन लोकांचा हात माझ्यावरती असाच ठेवा. तुमच्यासाठी आणि तुमच्या प्रेमासाठी पळतो बघा हा Raja. माझ्या मालकानं आतापर्यंत चार ते पाच लाख रुपये वायदे दिले बघा मला पळवायला. मी मैदानात पळत राहावं म्हणून आतापर्यंत माझ्या मालकानं तीस मेंढ्या, एक ट्रॉली, नांगर लय काय काय विकले बघा माझ्यासाठी. त्यामुळं मी माझ्या मालकाचं नाव असंच कायम राखत ठेवणार बघा. लय जीव आहे र माझा सगळ्यांवर आणि तुमचा देखील माझ्यावर लय जीव आहे बघा. राजाला परिस्थितीची लय जाण आहे बघा. मी इतरांसारखा नाही हो. मी पावसात तर पावसात, उन्हात तर उन्हात कधीच कुठल्या गोष्टीची अपेक्षा करत नाही बघा हा Raja. माझा गुरु म्हटलं तर देवाकरकरांचा जपान आणि वडकीकरांचा गाणा या दोन वस्तादांनी मला घडवलं बघा. या दोन वस्तादांना मी कधीच विसरणार नाही बघा. मंडळी, मी एका गरीब कुटुंबात जन्माला आलो बघा. त्या दिवसापासून माझा संघर्ष सुरू झाला. सुरुवातीला मला फुकट घेऊन जावा असं माझा मालक गावातील लोकांना म्हणायचं, पण त्यांना कुठं माहीत होतं की हा Raja उद्याच्या परवाचा हिरा आहे म्हणून. मला माझ्या मालकाच्या दावणीला ठेवलं आणि मी स्वतःशीच अशी खुणगाठ बांधली की हो Raja कधीच माझ्या मालकाला नाराज करणार नाही. माझी पारख खरी केली बाबू शेटनं आणि त्यांच्या सवंगाड्याने. तिथून पुढं Raja नावाचं वादळ ह्या बैलगाडी क्षेत्रात असं धुमाकूळ घालणार होतं की नादच नाही. घरणिकीचा राजा म्हटलं की अच्युत ड्रायव्हर आणि अच्युत ड्रायव्हर म्हटलं की घरणिकीचा राजा. आता अच्युत ड्रायव्हरचा स्टार चालल्यात म्हणतात, पण खरं तर राजाचा स्टार चाललाय बघा अच्युत ड्रायव्हरमुळं. लय जीव तोडून पळवतो गाडी अच्युत ड्रायव्हर. भारतातला, महाराष्ट्रातला एक नंबरचा ड्रायव्हर म्हटलं तर वावगं ठरणार नाही अच्युत ड्रायव्हरला. एक नंबर गाडी आणतो बघा अच्युत ड्रायव्हर. अच्युत ड्रायव्हरसाठी दोन शब्द नक्कीच बोलेल हा Raja. सख्या, तू माझ्यासाठी काय आहेस याचं वर्णन करणे कठीण आहे. तू माझ्या सुखाचं कारण आहे, तू माझ्या दुःखाचा साथीदार आहे. जीवनाच्या प्रत्येक वळणावर तू माझ्या सोबत आहे. तुझ्यासोबतचा प्रत्येक क्षण मला अमूल्य आहे.